नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ट्रॅफिक पोलिसांपासून दंड वाचावा म्हणून अनोखी शक्कल, तरुणाचा जुगाड पाहून डोक्याला लावाल हात. वाहतुकीचा नियम पाळणं हे खूप गरजेचं असतं. आपल्या सुरक्षेसाठी सरकारने काही नियम तयार केलेत. या नियमांचं पालन केलं नाही तर दंड आकारला जातो. मात्र अनेकदा लोक वाहतुकीचा नियम पाळत नाहीत, मग पोलिसांना योग्य ती कारवाई करून दंड आकारावा लागतो. यासाठीच काही लोक हे कोणत्या ना कोणत्या प्रकारे पोलिसांच्या दंडापासून वाचण्याचा प्रयत्न करत असतात. संभाजीनगरातील एका तरुणाने असंच काहीसं केलं. वाहतुकीचा नियम न पाळल्यास वाहन चालकांना दंड भरावा लागतो. मात्र वाहतुकीचा नियम पाळायचे नाही तसेच दंडसुद्धा लागला नाही पाहिजे, यासाठी छत्रपती संभाजीनगरातील एका युवकाने गाडीच्या नंबर प्लेटवर असणाऱ्या आकड्यांवर काळे स्टीकर लावून पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांचा हा संपूर्ण प्रकार लक्षात आल्यानंतर तरुणाचा नियम तोडल्यानंतर दंड न भरण्याचा संपूर्ण डाव फसला. पोलिसांनी या तरुणाला वेळीच पकडून त्याला दंड भरायला लावलाय. वाहतुकीचा नियम मोडले की वाहन चालक हे लगेच त्या ठिकाणावरून पळ काढत असतात. वाहतूक पोलीस हे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांचा पाठलागही करतात. आता तर शहरामधील वाहतूक ही झपाट्याने वाढतीये. यासोबतच नियम मोडणाऱ्यांच्या संख्येतही मोठी वाढ होतीये. नियम मोडणाऱ्यांवर वचक बसावा यासाठी पोलीस त्यांच्यावर अनेक प्रयत्न करून कारवाई करतात. छत्रपती संभाजीनगरातही असंच झालंय. तरुणाने नियम मोडल्यानंतर दंडापासून वाचण्यासाठी अनोखी शक्कल लढवली, पण पोलिसांनी अखेर त्याला पकडलंच. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, छत्रपती संभाजीनगर.